जय Kadsiddha, जय Kadsiddha. Shriram जय राम जय जय राम ओम. श्रीराम जय राम जय जय राम होन. श्रीराम जय राम जय जय राम ओम. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे माझ्या दृष्टीने, कारण ज्या गावामध्ये माझा जन्म झाला, तालुका अलिबाग, शहाबाज हे माझं गाव आहे. आणि तिथे हे जे राम मंदिर आहे, तर राम मंदिराच्या इथे काल अर्थात मी पूजा केलेली आहे, कळलं ना. तर आता पुन्हा दर्शनासाठी इथे आलो आणि म्हटलं चला एक जरा रामाबद्दल आपण एक पटकन काही गोष्टी सांगा. रामप्रभूचा अवतार का झाला? कारण रामप्रभू ज्या भगवंताने काय सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते आणि अधर्माचं वर्चस्व वाढतं तेव्हा धर्माचं रक्षण करण्यासाठी भगवंत अवतार घेऊन या भूतलावर येतो. बस, रामप्रभूचा अवतार त्याच्यासाठी होता. आणि रामप्रभूच्या वेळेला का, कस, का स्थिती कशी होती तिकडे, म्हणजे असुर राज रावण फार बलवान झालेला होता. नंतर वानर परिवार, तर वानर परिवाराचा जो स्वामी होता वाली, वाली तो पण फार बलवान झालेला होता. त्यामुळे कसं झालं होतं, संपूर्ण भारत जर आपण त्यावेळेला लक्षात घेतला, हिंदुस्थान जर स्थिती लक्षात घेतली तर तिकडे असुर संस्कृती होती, इकडे वानर संस्कृती होती, इकडे सहस्रार्जुन होता. सहस्रार्जुनचं सुद्धा फार मोठं सामर्थ्य होतं आणि तो असुरी प्रवृत्तीचा कारक असा झालेला होता सहस्रार्जुन. आणि त्यानंतर इकडे ताटिका होती. नंतर रावणाचे चौदा हजार प्रशिक्षित असे असुर सेने सैनिक सेनानी होते. त्या सगळ्यांमध्ये कसं झालं होतं, वैदिक परंपराचा ऱ्हास झाला होता. ऋषी मुनी जे आहेत ते तपश्चर्या करू शकत नव्हते, यज्ञयाग करू शकत नव्हते. तर पुन्हा या सगळ्याचा पुनरुत्थान करण्यासाठी रामप्रभू या भूतलावर आलेले आहेत. आणि रामप्रभूने काय केलं, रामप्रभूने प्रथम म्हणजे अर्थात विश्वामित्रांच्या मदतीने त्यांनी ताटिकाचा वध केलेला आहे. ताटिकाचा वध केला. रावणाचे प्रशिक्षित असे चौदा हजार जे असुर सैन्य होतं त्यांचा वध केलेला आहे. त्यानंतर पुढे त्यांनी सुग्रीवाला मदत करून वालीचा वध केला. कळलं की नाही? आणि जेव्हा सीता शोध शोध करण्यासाठी जेव्हा मारुतीराय गेले आहेत लंकेमध्ये, कळलं ना, अर्थात मारुतीराय हे सुग्रीवाचा मित्र आहे, पण लंकेमध्ये गेल्यामुळे तिथे रावणाचा वध झालेला आहे. आता रामरायाने काय केलं, रावणाचा वध करून तिथे बिभीषणाला राज्य दिलं.
नंतर इकडे वालीचा वध करून सुग्रीवाला राज्य दिले. म्हणजे ही सगळी असुर परंपरा जी होती, असुर परंपरा आणि वानर परिवा परंपरा, त्या सगळ्यांना त्यांनी वैदिक परंपरेमध्ये सामावून घेतलं. आणि जेव्हा रामवध झाल्या, रावण रावणवध झाल्यानंतर रामप्रभू जेव्हा अयोध्याला आले, मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, पुढे मधुदैत्याचा वध केलेला आहे, नंतर लवणासुराचा वध केला. म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण भरतभूमी जी आहे ह्या एक क्षत्री वैदिक परंपरेच्या अधीन आणलं सगळं. म्हणजे राजकारण म्हणून जर तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की रामप्रभूंनी केवढं प्रचंड कार्य केलेलं आहे, कळलं. आणि शेवटी हे सगळं कार्य करताना मारुतीराय सोबतीला होतेच. आता मजा म्हणून काय झालं, एक दिवशी मारुतीरायाने विचारलं रामप्रभूंनी, अरे बाबा तू माझा कोण लागतोस? मारुतीरायाने पण काय उत्तर दिलं होतं, देहदृष्ट्या दासोहम, जर तुम्ही शरीर म्हणून विचारत असाल तर मी तुमचा दास आहे. जीवदृष्ट्या त्वदंश का, जीव म्हणून विचारत असेल तर मी तुमचा अंश आहे. आणि आत्मदृष्ट्या त्वमेव अहम इति मे निश्चलामती, आत्मा म्हणून विचारत असाल तर मी रामच आहे. हा निश्चय मारुतीरायाने व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून नेहमी मारुतीराय रामप्रभूच्या समोरच आपल्याला दिसतायत, कळलं की नाही? तर हे इथे फार सुंदर हे ठिकाण आहे. तर रामप्रभूचं आपण कार्य लक्षात घेतो, कळलं. आणि तसंच म्हणजे जसं श्रीकृष्ण अवतारामध्ये लीला झाल्या तशाच राम अवतारामध्ये अनेक लीला झालेल्या आहेत. आणि ह्या लीलाच्या माध्यमातून आपण नेहमी ज्ञानाचं प्रबोधन करत असतो, कळलं. आणि म्हणून काय म्हटलं, राम कशाला म्हटलं जातं, रमंती योगिना यस्मिन सहा रामा, ज्यामध्ये योगी रममाण होतात हा राम. आणि वास्तविक हा राम कुठे आहे? आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये रामप्रभूच आहे. तर आपण काय करायला पाहिजे? रामनवमी आपण साजरी करतो. वाल्या वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी झाला आणि त्यांनी शतकोटी रामायण निर्माण केलं. आणि या शतकोटी रामायणाचं वाटप त्रैलोक्यामध्ये वाटप करताना शिवशंकरांनी काय केलं, दोन जी अक्षरं शिल्लक राहिली राम, ते त्यांनी स्वतः धारण केले. म्हणून आपण काय करायला पाहिजे, बस रामनामाचा जप करून आपण धन्य होऊया, कृतार्थ होऊया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काड.
ते डोंगराचा घर इथे सगळं.
गजानना गणराया. धावला देव नवसाला पावला. देव गावाला तो आला.